नमस्कार. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जर आपण दिव्यांग असाल, विद्यार्थी असाल किंवा आपले इतर कोणीही नातेवाईक किंवा मुलगा दिव्यांग असेल किंवा विद्यार्थी असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. जर आपण दिव्यांग कॅटेगरीमध्ये असाल किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तरी देखील हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एवढेच नव्हे तर जर आपण शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशित असाल किंवा प्रवेश घेऊ इच्छिता तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सरकारने दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आरक्षणामध्ये वाढ केलेली आहे, त्याचबरोबर समांतर आरक्षण देखील लागू केलेले आहे. आता समांतर आरक्षण म्हणजे काय, कोणत्या व्यक्तीचं ॲडमिशन होणार, कोणत्या व्यक्तींना फायदा होणार आणि कोणत्या व्यक्तींना ॲडमिशनपासून वंचित राहावे लागणार शासकीय वसतिगृहामध्ये, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम याला फॉलो करायला विसरू नका. तसेच एक ऑफिशियल चॅनल देखील आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे त्या चॅनलवरती देखील तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. काल 10 तारखेला शासनाने एक नवीन GR काढलेला आहे आणि त्या GR अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश कसा मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आता काय माहिती आहे ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न गमावता आपण लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, दिव्यांग विद्यार्थ्यांना यापूर्वी जर शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांना 3% आरक्षण लागू होते. पूर्वीला 3% आरक्षण लागू होते आणि आता ते वाढलेले आहे. ठीक आहे. आता समांतर आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. या GR अंतर्गत समांतर आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. आता समांतर म्हणजे काय तर हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण हे जाणून घेऊया की महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती शासकीय वसतिगृह आहेत. तर बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण राज्यात एकूण 443 वसतिगृहे आहेत. मुलांचे एकूण किती आहे तर राज्यात एकूण 443 शासकीय वसतिगृहे आहेत. ठीक आहे, 443 हॉस्टेल्स राज्यामध्ये आहे, पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये. यामध्ये 230 मुलांसाठी, 230 जे आहेत तर ते मुलांसाठी व 213 मुलींसाठी कार्यरत आहेत. किती हॉस्टेल आहे राज्यामध्ये? 443, त्यापैकी 230 मुलांसाठी व 213 मुलींसाठी आहे. ठीक आहे, एवढे वसतिगृह आहेत. आता यामध्ये किती विद्यार्थी प्रवेशित आहे, म्हणजेच किती विद्यार्थी जे आहे तर ते यामध्ये या योजनेचा लाभ घेत आहे, शासकीय वसतिगृहाचा लाभ घेत आहे, तर त्याची संख्या जी आहे 43,858 विद्यार्थी या योजनेच्या अंतर्गत लाभ घेतात. 43,858 विद्यार्थी जे आहेत तर ते या योजनेच्या अंतर्गत लाभ घेत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलं आणि मुलींची संख्या. ठीक आहे, 43,000 ची लोकसंख्या आहेत जी लाभ घेणाऱ्याची आहे, 43,858 ही संख्या आहे विद्यार्थ्यांची. ठीक आहे, तर यामध्ये ॲडमिशन करत असताना वेगवेगळ्या गटाला वेगवेगळे आरक्षण दिले जाते. या 43,000 विद्यार्थ्यांचं जे ॲडमिशन झालं आहे तर त्यामध्ये वेगवेगळ्या गटाला वेगवेगळं आरक्षण दिलं गेलं. आता ते आपण समजून घेणार आहोत की आरक्षण कसं असतं. तर बघा, यामध्ये आत्ताचं नवीन आरक्षण आपण बघणार आहोत. नवीन आरक्षणानुसार यामध्ये अनुसूचित जाती याला आहे 85%, म्हणजे हां, पहिले आपण हे बघूया. अनुसूचित जातीला 85% आहेत, अनुसूचित जमातीला आहे 3%. ठीक आहे, त्यानंतर विमुक्त जमाती व भटक्या जमाती याला आहे 5%. त्यानंतर आहे मागासवर्ग व इतर यांना 5% आहे, मागासवर्ग व इतर. त्यानंतर विशेष मागासवर्ग यांना 2% आहे. असं मिळून एकूण किती झालं आहे? एकूण झालं आहे 100% आरक्षण. आता इथे दिव्यांगांना कुठे आरक्षण आहे? याच्यामध्ये तर दिव्यांगांचा उल्लेखच नाही आहे असं तुम्ही म्हणाल. तर बघा, यामध्ये समांतर आरक्षण लागू होत आहे, दिव्यांगांना समांतर आरक्षण लागू होत आहे. आता समांतर आरक्षण म्हणजे काय आपण बघूया. तर बघा, समांतर आरक्षण म्हणजे जर तुम्हाला एखादं हॉस्टेल आहे आणि त्यामध्ये 50 जागा आहेत असं समजूया, तर 50 जागा आहेत आणि त्यामध्ये फॉर्म सुटलेले आहेत. ठीक आहे, तर अनुसूचित जाती SCसाठी किती आहे? 85%, म्हणजे 50पैकी तुम्हाला 42 जागा कोणासाठी आहे? SC कॅटेगरीसाठी आहेत. ठीक आहे, त्यानंतर अनुसूचित जमाती STसाठी 3%, म्हणजेच 3% म्हणजे किती जागा झाल्या? 1.5, म्हणजे 1.5 जागा आपण समजू शकतो, किंवा 2 जागा, म्हणजे 1 किंवा 2 जागा अशा पकडल्या जातील. 1 किंवा 2 जागा कुणासाठी? तर अनुसूचित जमातीसाठी. ठीक आहे, त्यानंतर आहे हे काय म्हणतात त्याला VJNT, ठीक आहे, यांना 5%. ठीक आहे, तर याच्यामध्ये 2.5 किंवा 3 जागा, 3 जागा आपण असं समजूया. ठीक आहे, 2.5 त्याचा म्हणजे एक्झॅक्टली त्याचा पॉईंट होतो, एक्झॅक्टली जागा होतात आणि अधिकृतरित्या जर बघितलं तर ते. त्यानंतर EVS आणि OBCसाठी 5% म्हणजे किती, 3 जागा. ठीक आहे, त्यानंतर विशेष मागासवर्गासाठी, विशेष मागासवर्ग म्हणजे SCBC याच्यामध्ये 2% म्हणजे 1 जागा. ठीक आहे, 2% म्हणजे 1 जागा आणि एकूण किती झाले आता 50 जागा झाल्या. ठीक आहे, आता याच्यामध्ये देखील दिव्यांगांचा उल्लेख नाही आहे. ठीक आहे, तर दिव्यांग व अनाथ व्यक्ती, दिव्यांग व अनाथ यांना दिव्यांगांना 5% म्हणजेच जर 5% असेल तर 50पैकी किती जागा मिळणार दिव्यांगांना? 5% असेल तर 50पैकी किती जागा मिळणार दिव्यांगांना? तर बघा 50पैकी 2 किंवा 3 जागा तुम्हाला मिळणार आहे. तर त्यामध्ये जर दिव्यांगाने फॉर्म भरला तर दिव्यांगांना किती मिळणार? 50पैकी 2.5 असं होतं याचा एक्झॅक्टली अंक 2.5 होतो एक्झॅक्टली जागा, पण 2.5 म्हणजे अर्धा विद्यार्थी राहणार आहे का? तर नाही, तर 3 जागा तुम्हाला मिळणार आहे दिव्यांगांना 3. आणि त्याचबरोबर अनाथांना 1% आरक्षण आहे आणि जे अनाथ व्यक्ती आहे तर त्यांना 0.5 आहे, म्हणजे अर्धा विद्यार्थी राहील का नाही, तर 1 जागा अनाथ विद्यार्थ्याला मिळणार आहे. तर हे झालं समांतर आरक्षण. ठीक आहे, आता जर यामध्ये महत्त्वाचे काही मुद्दे आहेत, जर SCच्या विद्यार्थ्याने फॉर्म भरला, SCच्या दिव्यांग विद्यार्थ्याने फॉर्म भरला तर SC कॅटेगरीमध्ये असलेल्या जागांमध्येच त्याला 5% जागा मिळणार आहे. म्हणजे त्या 50 जागांपैकी ज्या काही 3 जागा येत आहेत तर त्या SC कॅटेगरीमधूनच मिळणार आहे. म्हणजे दिव्यांगामधून मिळणार आहे का? तर नाही, SCमधून दिव्यांगामधून त्याला मिळणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं आहे तुम्हाला? OBCमध्ये जर एक जागा असेल तर दिव्यांगांना वेगळी एक जागा नाही आहे. OBCमध्ये जर दिव्यांग असेल तरच त्याला OBCमधून एका जागेवरती अप्लाय करता येणार आहे. ठीक आहे, आणि हे समांतर आरक्षण आहे आणि त्याचं ॲडमिशन होऊन जाणार जर तो OBCचा असेल तर. SCचा असेल तरी पण STचा VJNT, OBC आणि VJNT याच्यासाठी एक एक जागा आपण बघितलेल्या होत्या, म्हणजे जागा. ठीक आहे, तर हां, तर तुम्हाला एक एक जागा मिळणार आहे OBC आणि यांना. आणि ज्या 42 जागा होत्या, 42पैकी 3 जागा या SC कॅटेगरीला मिळणार आहे. म्हणजे 42 जागांचं आपण उदाहरण पकडलेलं आहे, है की नाही. जर 100 असतील तर 100 जागापैकी असतील तर आपल्याला किती मिळणार, 5% म्हणजे 5 जागा मिळणार आहे दिव्यांग विद्यार्थ्यांना SCच्या. बाकीच्या याला 1 किंवा 2 जागा मिळतील, है की नाही. तर अशा पद्धतीने हे आरक्षण लागू केलं जाणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणत्या व्यक्तींचं ॲडमिशन होणार नाही, तर जे ओपनमध्ये येत आहेत, ज्या व्यक्तींना ओपनमध्ये ॲडमिशन करायचं आहे त्यांचं ॲडमिशन होणार नाही, कारण याविषयीची काहीही तरतूद या GR अंतर्गत देण्यात आलेली नाही. ठीक आहे, त्यामुळे जे ओपन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप कठीण आहे यापुढे वसतिगृहामध्ये ॲडमिशन होणं ही गोष्ट खूप कठीण आहे, कारण त्यांना दिव्यांग आरक्षण लागू न होता त्यांना समांतर आरक्षण लागू होणार आहे. त्यामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांना, ओपन असलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांना ॲडमिशन करणे कठीण होणार आहे. आता जर SC कॅटेगरीमध्ये दिव्यांगांचं रिझर्वेशन 5% आहे आणि त्यांना जर त्या 5%वरती कुठलाही फॉर्म आलेला नाही, समजा SCमध्ये 100पैकी 5 जागा दिव्यांगांच्या आहे आणि दिव्यांगाने जर फॉर्म भरला नाही तर ती जागा इतर कॅटेगरीतल्या दिव्यांगांना देता येणार नाही, म्हणजे OBCच्या दिव्यांगांना ती जागा देता येणार नाही. तर त्यासाठी इतर जे विद्यार्थी आहेत, इतर जे नॉर्मल विद्यार्थी आहेत, तर त्यांचं ॲडमिशन केलं जाणार आहे. कशाच्या आधारावरती, तर मेरिट बेसच्या आधारावरती त्यांचं ॲडमिशन, त्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होणार आहे दिव्यांगांच्या आधारावर, दिव्यांगांच्या जागेवरती, असं इथे स्पष्ट केलेलं आहे. सरकारने असं स्पष्ट केलेलं आहे की या आरक्षणाला इकडे तिकडे मूव्ह करता येणार नाही, म्हणजेच ट्रान्सफर करता येणार नाही, असं सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे. आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे जे धोरण आहे तर हे वर्ष 2025-26 पासून लागू होणार आहे. हे जे धोरण आहे तर हे 2025-26 पासून लागू होणार आहे. ठीक आहे, तर आशा करतो की तुम्हाला माहिती समजली असेल. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूब ऑफिशियल नवीन यूट्यूब चॅनलची लिंक, तसेच Facebook, Telegram, Twitter, WhatsApp group आणि चॅनलची देखील लिंक दिलेली आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.